गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 10 दिवस आपल्या घरांमध्ये हाच गजर गाजत होता. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. सकाळ संध्याकाळ आरती, घर कसं एकदम दुमदुमलं होतं आपलं. किती छान पॉझिटिव्हिटी होती आपल्या घरात आणि म्हणजे नेहमी राहणारच बाप्पाच्या कृपेने. आणि किती छान वाटत होतं बाप्पा आपल्या घरी होते तर. आले तेव्हा किती आतुरता असते, किती छान त्यांची तयारी करतो आपण आगमनाची. आणि 10 दिवस आपल्या घरी राहतात बाप्पा, तर त्यांच्या म्हणजे भोग दाखवण्याची, त्यांना नैवेद्य देण्याची किती छान आपल्यामध्ये उत्साह असतो. किती छान आपण त्यांचं सर्व आगत स्वागत करतो, पाहुणचार करतो. आणि एक दिवस येतो त्यांना आपल्याला निरोप देण्याचा. तर तोच आज दिवस आलेला आहे बाप्पाला निरोप देण्याचा. तर आम्ही सर्व जातो आहे बाप्पाला विसर्जन म्हणजेच आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी. तर चला दाखवते तुम्हाला आम्ही कुठे विसर्जन करतो आणि कसं करतो. कारण सिटीमध्ये तर प्रत्येक जागी छान टब लागलेले आहे, कृत्रिम टब लागलेले आहे. कारण की पर्यावरणाची पण आपल्याला इथे काळजी घ्यायची असते की फुलं जे असतात 10 दिवस आपण ते बाप्पासाठी जे फुलं वगैरे वापरतो त्याच्यामुळं गंध व्हायला नको, पाणी दूषित व्हायला नको. त्यासाठी आपण म्हणजे प्रशासनाने खूप छान अशी सोय केलेली असते. प्रत्येक जागी टँक लावलेले असते, कृत्रिम टँक ज्याला म्हणतात, तर ते टँक लावलेले असतात. तर त्यामध्ये आपण बाप्पाला विसर्जन करणार आहोत, म्हणजे बाप्पाला निरोप देणार आहोत. तर रात्रीचे 11:30 वाजले होते आणि एक चुकी माझ्याच्याने झाली की मी म्हटलं लाईव्हमध्ये सर्वांना दाखवते बाप्पाचं विसर्जन, पण एकदम घाईघाई गडबडमध्ये मी लाईव्ह चालू करून फोन घरीच विसरले होते. तर मी दुसऱ्या फोनने शूट केलेलं होतं. तर शेवटी आम्ही आलेलो आहे. इथे एक तलाव आहे. रात्री खूप अंधार झाला होता, तिकडे जाण्याची परमिशन नव्हती. तर जिथे टँक लावलेलं होतं त्याच जागी आम्ही इथे बसून शूट केलेलं आहे. तर बाप्पाला आपल्या इथे आणलेलं आहे आणि तिथे आपण आरती वगैरे करून घेतलेली आहे बाप्पाची. शेवटची म्हणजे या वर्षीच्या शेवटची आरती आहे बाप्पाची. त्यांना सर्वांनी मनोकामना केली की आम्हा सर्वांना सुखी ठेवा आणि जे काही आहे सर्वांचे प्रॉब्लेम्स असतील ते सांगितलं की म्हणजे असतातच सर्वांना काही हे छोटं मोठं, तर त्यांना सांगितलं की हे सर्व आपल्यासोबत घेऊन जा आणि खुश, सुखी, आनंदी आणि स्वस्थ आणि मस्त ठेवा सर्वांना. तर बाप्पा आले तर सर्वांसाठी आपल्या खुशी घेऊन आलेले आहेत. ज्यांचेही कोणाचे काही असेल कामं अडकडले आहे किंवा काही होत नसेल ते बाप्पाच्या चरणी प्रार्थना की सर्वांचे सर्व सुरक्षित होऊ द्या, सर्वांची तब्येत आणि सर्व काही सुरक्षित असू द्या. तर हीच बाप्पाचरणी प्रार्थना आहे. आणि अशा प्रकारे आपण बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे, त्यांना अलविदा केलेला आहे या वर्षासाठी आणि कामना केलेली आहे त्यांना की पुढच्या वर्षी लवकर या. तर छोट्या मुली वगैरे होत्या, माझ्या भाच्या वगैरे आहेत त्या, त्या पण सोबत होत्या. तर आजकाल मुलांना आहे की किती वेगवेगळं म्हणजे जल्लोष करतात, म्हणजे काय म्हणतात की मोबाईल सॅमसंग हो या कोणी आणखी काय की गणपती बाप्पा हँडसम असं काहीतरी म्हणतात. तर अशा खूप उत्साहाने आपण त्यांचं आज विसर्जन करतोय. तर बघा खूप म्हणजे असा हा क्षण इतका भारी असतो ना की म्हणजे मनाला इतकं म्हणजे व्याकुळ झालेलं असतं की
तीन, चार. गणपती की जय जयकार.
पाच, छे, सात, आठ.
गणपती हमारे साथ.
गणपती बाप्पा
मोरया.
तू बाजूला हो ना तर. अरे तू बाजूला हो ना. काय ड्युटी लावली का इथं?
तीनदा हे कर जा. तीनदा करा.
तीनदा करायचं ना?
हो, वर करा खालून. हा.
आता एकदा करा ना, सोडून द्या.
गणपती बाप्पा.
सोडून दे.